माणगाव तालुक्यात चोरांनी पुन्हा एकदा डोकेवर काढले आहे. यामध्ये माणगाव शहरातील सुशिक्षित लोकांची सोसायटी समजल्या जाणाऱ्या माणगाव पुणे म्हणजेच दिघी पुणे हायवेवर असलेल्या अमित कॉम्प्लेक्स वसाहतीत चोरट्यांनी पुन्हा डोकेवर काढत सुमारे 5 लाखाचा मुद्देमाल लंपास केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेत माणगाव अमित कॉम्प्लेक्समधील सुमारे 3 फ्लॅट व 1 बंगलो या चोरट्यांनी फोडला आहे. त्यामध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना अमित कॉम्प्लेक्सच्या बी विंगमधील रहिवाशी ज्योती शंकर यांच्या घरातील 3 लाख किमतीचे सोने चांदीचे दागिने, 80,000 रोख रक्कम चोरीला गेली असल्याचे त्यांनी सांगितले. हा जबरी चोरी दरोडा माणगावमधील अमित कॉम्प्लेक्समध्ये पडला आहे आणि लाखोंचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी बंद दरवाजांचे कडी कोयंडा तोडून लंपास केला आहे. माणगाव police थंडीमध्ये सुस्त आहेत का? सुरक्षा यंत्रणा सुस्त आणि चोरट्यांचा धुमाकूळ मस्त अशी परिस्थिती माणगावमध्ये निर्माण झाली आहे का, असा उद्विग्न सवाल माणगावमधील सुजाण नागरिक उपस्थित करत आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.